लांजा तालुक्यातील आसगे येथील श्री इटलादेवी आणि आडवली गावचे ग्रामदैवत श्रीदेव नागेश्वर या बहीण भावाचा वर्षातून एकदा होणारा पालखी भेटीचा सोहळा आज शनिवारी आडवली येथे पार पडला. हा बहीण भावाच्या भेटीचा सोहळा पाहण्यासाठी दोन्ही गावातील हजारो भाविकांनी उपस्थिती लावली होती. आसगे येथील श्री रवळनाथ इटलादेवी देवस्थान असून इटलादेवी आणि आडवली येथील श्रीदेव नागेश्वर या बहीण भावाची वर्षातून शिमगोत्सवात एकदा पालखी भेट होते. हा पालखी भेटीचा सोहळा पाहण्यासाठी हजारो भाविक उपस्थित असतात. पालखी भेट आलटून पालटून होते, म्हणजे एका वर्षी इटला देवीची पालखी भाऊ श्रीदेव नागेश्वर याला भेटण्यासाठी आडवली गावी जाते, तर दुसऱ्या वर्षी श्रीदेव नागेश्वर हा आपल्या बहिणीला भेटण्यासाठी आडवली येथे भेट घेण्यासाठी येतो. यावेळी दोन्ही बहीण भावांच्या पालखीसोबत हजारो भाविक देखील उपस्थित असतात. दोन्ही भावंडांच्या या पालखी भेटीचा सोहळा आज शनिवारी आडवली येथे पार पडला. हा बहीण भावाच्या भेटीचा वर्षातून एकदा होणारा सोहळा याची देही याची डोळा पाहण्यासाठी आणि अनुभवण्यासाठी आडवली आणि आसगे गावातील हजारो भाविक उपस्थित होते. भाऊ नागेश्वर याची भेट घेतल्यानंतर बहीण इटला देवीची पालखी दहा किलोमीटर अंतर चालून पुन्हा सायंकाळी आसगे गावी दाखल झाली. त्यानंतर रात्री देवीच्या मांडावर विविध कार्यक्रम पार पडले. त्यानंतर उद्या रविवारपासून श्री रवळनाथ इटला देवी यांची पालखी गावातील मानकरी आणि गावकरी यांच्या घरी जाणार आहे. आठ दिवस हा पालखी भेटीचा कार्यक्रम चालणार आहे. त्यानंतर देवाची रूपं काढून या शिमगोत्सवाची सांगता होणार आहे.
माझं नाव राजाराम नागू चव्हाण, गाव आसगं. आता आजचा जो सोहळा हा रवळनाथ इटलादेवी देवस्थान आसगे, त्याच्यातून इटलादेवी बहीण आणि गांगेश्वर भाऊ गाव आडवली यांची ही वर्षाला या दिवशी भेट असते आणि ती दरवर्षी आलटून पालटून भेट असते. आणि ह्या वर्षी आम्ही आजग्यातील इटलादेवी मन देवी आडवली गावामध्ये आलेली आहेत. त्याच्याबरोबर हजारो लोक भाविक आलेले आहेत, त्यांनी दर्शनाचा लाभ घेतलेला आहे आणि ही जी महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे, ही परंपरा वर्षानुवर्ष शेकडो वर्षापूर्वीपासून ही चालू आहे. दोन गावाची जे दरवर्षी आलटून पालटून प्रत्येक गावाची गावाचे म्हणजे ह्या दोन देवांची ही वार्षिक भेट असते. त्याच्यामध्ये हजारो भाविक त्याच्यात सहभाग घेतात. आता आमची ही भेट झाल्यानंतर ही पालखी आसगे गावामध्ये घाटीचा घाट चढून सहा किलोमीटर अंतर चालून भाविकांसह देवळाच्या मांडावर जाणार आहे. त्याच्यानंतर आता रात्री शिमगोत्सव इतर कार्यक्रम सांस्कृतिक कार्यक्रम झाल्यानंतर ही उद्यापासून गावामध्ये मानकऱ्यांची आणि गाव म्हणजे गावांची लोकांची घरं घेण्यासाठी जनतेची घरांसाठी फिरणार. त्याच्यानंतर आठ दिवस एवढा कार्यक्रम चालणार. त्याच्यानंतर पुणेचा कार्यक्रम होणार आणि त्याच्यानंतर रूपं काढलं जाईल आणि मांड उजवण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर या शिमगा उत्सवाची सांगता होणार. सगळे जे जनता आहे ती भक्तिभावाने उत्स्फूर्तपणे अगदी मनापासून या श्रद्धेने ह्या दोन्ही देवांच्या भेटीला किंवा प्रत्येक गावात त्या आपापल्या देवाच्या श्रद्धेने प्रत्येक त्यांची सेवापूजा जाती धर्माचे लोक त्याच्यात भाग घेतात आणि अशा तऱ्हेनं अति उत्साहात हा साजरा केला जातो शिमगा उत्सव.
प्रहार डिजिटलसाठी संतोष कोत्रे, लांजा.